सावकार, अहो आमच्या आजोबाच्या काळात आहे ना लय जुगार खेळायची लोक पहिले, आणि आता बघा त्यांची सवय आम्हाला लागली.
अहो, आमच्या पिढीला पिढ्या त्यातच गेल्या.
होय का?
तुम्ही काय सांगताय आम्हाला?
तुम्ही काय सांगायला लागलाय पिढ्याचं कौतुक? आमच्या आजोबाचं पाच बंगलं मुंबई मधलं गेलं
अहो बरं झालं की उलट, परत तर तुम्हाला असला नाद लागायचा नाही ना
जुगाराचा.
जोगाराचा.
या अध्यक्ष बसा.
अध्यक्ष बसा.
राम राम.
राम राम.
राम राम.
काय चालला होता आता विषय तुमचा? ते पिढ्या गेल्या, बंगल्या गेलं, जमिनी गेल्या, कसं?
अहो ते अहो ते आमचा जुगाराचा विषय चाललेला.
होय.
पहिलं काय झालं, आमच्या आजोबाच्या काळात पाच बंग बंगलं गेलं मुंबई मधलं, आणि हे सांगत होतं पिढ्यांचं कौतुक आम्हाला.
हा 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 हा.
अहो पहिले लोक आहेत ना लय जुगार खेळायचे, पत्त्या कुठं का आकडा लावायचं आणि सगळं हाय एवढी इस्टेट घालून टाकायचं.
सावकार वय. अहो आता मागचं झालं गेलं सोडून द्या, आता नवीन पिढीला जरा चांगला मार्ग दाखवा.
अहो अध्यक्ष तुमचं बरोबर आहे, आमचं काय नाही, ते सावकाराकडेच बघा, सावकार अजून खेळत बसतोय.
मग होय सावकार,
बोला अध्यक्ष.
काय म्हणते ही वायरमॅन?
अहो तो नाद आमच्या पिढीला पिढी रक्तातच आहे.
मग हाय तेवढं घालवून टाका, जाऊ द्या.
काय सांगताय तुम्ही?
सावकार, तुमचा ह्यो ना तुमची सगळी पिढी बरबाद करेल हवं.
अहो, नका तुम्ही तसलं काय सांगू आम्हाला. आमचा पिढीला पिढी ती नादच आहे.
अहो मी सांगतोय ते सगळं खरं होतं, उगाच गावाने मला अध्यक्ष केलंय का?
नाही पण आमचा नादच आहे पिढी जात ती.
अध्यक्ष तुमचं नाही ऐकणार, त्यांना काय सांग नका.
बरं वायरमॅन, मला जरा काम आहे, मी जातो जरा.
हा या की, या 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 या, काय अडचण नाही, जाऊ दे.
हो हो.
अहो काय मामा कुठे गेलता इतक्या वेळ? अख्खं गाव ना गाव पालतं घातलं.
शंभू ये इकडं, काय तुझं काम आहे? बस.
का की? मला पैसे कमवायचे, काय करायला लागल? तुम्ही आयडिया सांगा की तुमच्या डोक्याने, चांगली सांगा आयडिया.
आला का तू सावकाराचा भाचा आहे, तुला काय रे कमी पैशाला?
ऐका की तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण मी एक दिवस एवढा मोठा होणार ना, जागा तुमच्या जागावर नावच हातावर कोण एवढा मोठा होणार.
आयला आज गाड्या तू सावकाराचा भाचा शोभला गाड्या.
हा मग चालतं, येऊ का मग?
ये.
त्याच्या वाट्यात एखादं दोन सांगतो आणि सावकारात सगळंच गेलं पाहिजे, मोठ्यावर झाला पाहिजे, जाणार काहीच राहणार नाही. मला पण वय मग बघतो आता काय.
आयला शाब्या कुठं गेलं?
चेअरमॅन कस काय आला इकडं?
अरे अरे इकडं कुठं इकडं आलाय वय तू?
हो इथं बसलोया.
मी बघतोय हॉलमध्ये.
हा काय म्हणताय?
काय नाही काम होत तुझ्याकडे.
बोला की. मला खाली उतरू
ये. अरे तू आता अजिबात काम करू नको.
का हो?
तुला जर पैसे कमवायचे असेल ना तर मी सांगतो तुला काय करायचं ते.
हा हा सांगा की.
इथं नाही तिकडं सांगतो.
बर बर चाल.
चल. अरे तुला एक सांगायचं होतं, तू का आम्हाला काय जाऊ नको, तू आमच्या बरं येत जा.
हा बर.
आम्ही काय करतो माहिती का, त्या झाडाखाली जाऊन आहे ना पत्ते खेळतो आणि रोज दहा हजार कमवतो.
हा सांगा की. हा हा होय.
हो तुला पण शिकवतो की तसली.
बर बर.
पोतं घेऊन येताना.
हा आमच्या मामाकडे लय पोतीत पैशाची लय पोतीत काय कमी नाही.
हा नाही तर दुसरं नाही तर दुसरं सांगतो, मोबाईलवर आपले ऑनलाईन गेम असतात बघ, रमी आणि अजून लय ॲप्लिकेशन आहेत, तसले खेळल्यावर लय पैसे मिळतात लागा, काम पण करायची गरज नाही.
हा हा माहिती आहे. हा रमी असते. होय होय. बरोबर पोतच घेऊन येतो मग मामाकडे लय पोतीत पैशाची आमच्या.
हा हा मामाकडून घ्यायचं.
हा
चार शंभू थांब की, पोत कसलं घेऊन येणार आहे आणखी.
का हो? चांगला आणतो की मोठं आणतो की मामाकडे लय आहेत पोती लय लय आणतो.
हा पोत आण, जाताना आपल्याला लागतं ते पोत.
हा बर बर दोन चार आणतो.
हो आणा आण हा.
हा येऊ का?
सावकाराचा बासा बळीचा बकराच बनवतो आणि जेवढं आहे ना तेवढं सगळं गेलं पाहिजे सावकाराचं. बघतो त्याच्याकडे, मी पण वायरमॅन आहे.
अकाउंटवरचं पैसे गेलं. त्या वायरमॅनचा अकाउंटचा नंबर दिलता. आता मामाला मला मार, त्याला फोन करतो आधी. हॅलो, अहो ते तुमचा अकाउंट नंबर दिलता, ते पैसे तुमच्या खात्यावर ते गेमचं. अहो ते मामाला मला मारण नाही तर मी मामाला तुमचं नाव सांगेन. हा लवकर हे करा, हा पाठवा लवकर. हा तू ते वाय वायरमॅन लयच आमचे पैसे लुटतोय, ते गेम डिलीट करून टाक. आता काय त्याच्या खात्यावर काय पैसे बिसे काय जाणार नाही, त्यामुळे काय विषय नाही. अ मामा थांबा की मामा,
काय रे?
थांबा तिथं आल्या सांगतो, थांबा मला उतरू दे.
बर बर.
काय सायकल आहे मामा तुमची, आता पडायला पडू द्या आता. तुम्हाला माहिती का माझ्या जुगारात एक लाख कमवतो, एक लाख मी घालवून बसलोय.
अरे झाली तर शिकार आहे, नाहीतरी नाद लय भिकार आहे. तू अशाने माझा बंगला सुद्धा घालवशील.
मग काय राव, चला की.
तुला एक काम सांगायचंय.
नाही मामा, परत नाही, नाही.
नाही ना सांगितलं होतं करायला.
अहो ती वायरमॅन वायरमॅन त्यांनी सांगितलेलं मला.
बघतोच त्याच्याकडे आता.
अहो, बस अहो, बस की मामा राव, बस.
आता बघतोच गड्या तुझ्याकडे.
लका सावकार इकडे कशाला आले? मोठा घोटाळा झालेला दिसतोय लका काहीतरी.
काय वार मग
काय नाही सावकार.
आज तुमच्याकडेच भेटायला.
अहो आमची कशी काय तुम्ही आठवण काढली?
काय चाललंय बघायचं होतं.
म्हणलं आम्ही गरीब माणसं, तुम्ही कशी काय आठवण काढली आमची?
होती एक चुकून आठवण.
होय काय हो?
आमच्या भाच्याला काय असलं तुम्ही नाद लावला जुगारीचा,
कशाचा? कधी?
लाखभर रुपये राव त्याने घालवलं.
नाही राव, माझं काय, माझं त्याची गाठच नाही.
काय राव गाठ नाही, गाठ नाही होय.
कशाची? अहो नाही, मी काय नाही म्हणलं त्यांना.
सांगतो की कशी गाठ नाही,
अहो नाही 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 अहो नाही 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 अहो खरंच नाही नाही परत नाही परत नाही परत नाही सावकार अहो नाही.
गाठ नाही, गाठ नाही, हा गाठ नाही. मला बी सावकार म्हणतात मग हा बघ.
बर बर नाही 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 नाही. लका सावकाराने माझं सगळं थोबाड लावले. मला बोलायला नाही लका. या शांप्याला उगाच मी काय सांगितलं तिकडे काय का करा लय मारलं का साव सावकार. पण लक्षात ठेवा, मला पण वायरमॅन म्हणतात. नाही जर चारशे वीसचा करंट दिला तर माझं पण नाव वायरमॅन नाही. नाही तुला तुझ्या बच्च्याला पण. बघ तूच.